रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आता शेवट आहे का किती अजून?
आमच्या अखंड भक्तगणांचा आणि हिंदू
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जर त्यांनी माफी मागितली नाही तर त्याला पुढील
त्यामुळे आता हे निषेध बिषेध अजिबात आता ही जी काँग्रेसची पिलावळ आहे ती कायम प्रचार झोता नेण्यासाठी हिंदू धर्माच्या साधू संतांवर, हिंदू धर्मावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर टीका आणि टिप्पणी करत असतात. मागच्या वेळेस तो जितून आव्हाड त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला, संविधानाचा फोटो फाडला. ही जी काँग्रेसची पिलावळ आहे ही दाखवतात आम्ही दलितांच्या बाजूनी आम्ही
सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आपले नंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज अखंड हिंदू धर्माचे धर्मगुरू, या हिंदू धर्माच्या जो आतापर्यंत जो अन्याय चालला होता आणि जे काँग्रेसचा जो नेता आहे विजय वडेट्टीवार यांनी जे काल वक्तव्य केलं, साधू संतांमुळं किंवा एकारी नामाने आमच्या ह्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांचं अखंड हिंदुस्थानमध्ये नाव आहे, अखंड हिंदुस्थान ओळखतोय त्यांना. आणि काल ते बोलले, मी कोण नरेंद्र महाराज, मी त्यांना ओळखत नाही. साधू संतांचा अपमान करणं आणि आमच्या नागपूरमध्ये जिथं कार्यक्रम होतात, दर 3 महिन्याला 4 महिन्याला कार्यक्रम होतात जगद्गुरु श्रींचे, आणि या कार्यक्रमाच्या लाईनीमध्ये हा विजय वडेट्टीवार सपत्नी सकुटुंब दर्शनाला येतो आणि 3-3 तास तिथं थांबलेला आहे. आणि काल तो म्हणतो मी जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांना ओळखत नाही.
ही त्यांनी बोलण्याची कोणती टेप त्याची आली? आज हा साधू संतांचा या महाराष्ट्र हा अखंड महाराष्ट्र हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे. आज ही मातृभूमी ही महाराष्ट्रात साधू संतांची आहे आणि तुम्ही साधू संतांचा अपमान करणं हे योग्य आहे का? हे योग्य आहे का? त्यांचा जाहीर निषेध करतो मी. आमच्या जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संप्रदायाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
माफी मागू.